मुंबई हैदराबाद महामार्गावरती Naldurg किल्ला आहे आणि हा Naldurg किल्ला तसा आत्तापर्यंत दुर्लक्षितच राहिला, उपेक्षितच राहिला, परंतु आत्ता या Naldurg किल्ल्याला नवी झळाळी प्राप्त होते. या किल्ल्याचं रूपडं कसं बदललंय तुम्हीच पहा.
700 वर्षांपासून अभिमानास्पद इतिहासाचा वैभवशाली वारसा आपल्या अंगाखांद्यावर घेऊन उभ्या असलेल्या नळदुर्गच्या भुईकोट किल्ल्याला आता नवी झळाळी मिळाली आहे. पहिला बदल प्रवेशद्वारापासून. प्रवेशद्वार सुशोभित आणि शाही झालंय. किल्ल्याची तटबंदी, बुरुज आणि सर्व महालांचं नूतनीकरण, सुशोभीकरण झालंय. बाग बगीचे, 44 पाण्याचे कारंजे आणि अंतर्गत रस्ते स्वच्छ झाले.
पुरातत्व ज्या वास्तू आहेत त्याला जायला रस्ता, त्याच्यामध्ये असलेलं घाण घाणं आणि त्याच्यामध्ये असलेले सुखसोयी लोकांना मिळायला पाहिजे आणि त्याची माहिती कसं लोकांना मिळायला पाहिजे यासाठी प्रयत्न करतोय. म्हणजे इतिहास सुद्धा इतिहासाला त्रास होऊ नये की जुनी जी वास्तू आहे त्याला न त्रास होता किंवा त्याला न डिस्टर्ब करता हे कसं काही संगोपन करता येईल त्याप्रमाणे आमचं सोयी हे चालू आहे.
पुरातत्व विभागानं युनिटी मल्टीकॉन या सोलापूरच्या खाजगी कंपनीला BOT तत्वावर 15 वर्षांसाठी किल्ला विकसित करण्यासाठी दिला. कंपनीनं 4.5 कोटी खर्चून किल्ल्यात अनेक बदल केलेत, पण पुरातन वास्तूच्या बांधकामात मात्र हस्तक्षेप केलेला नाही. सुमारे 1351 ते 1480 या बहामनी काळात बांधलेल्या या नळदुर्गच्या किल्ल्याचं ऐतिहासिक महत्त्व सर्वज्ञात आहे. राणीचा किल्ला, उत्तुंग टेहळणी बुरुज, मशीद, बारदारी या सुरेख वास्तू आहेत. किल्ल्याभोवती बोरी नदीवर बंधारा टाकून पाणी महालाचं बांधकाम करण्यात आलंय. अत्यंत कोरीव दगडी बांधकाम आणि महालाच्या दोन्ही बाजूंनी कृत्रिम पद्धतीनं सोडण्यात आलेले दोन सांडवे. या दोन्ही सांडव्यातून पावसाळ्यात 65 ते 70 फूट उंचीवरून पाणी कोसळतं.
याला नर मादी धबधबा म्हणतात. पर्यटकांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा हा धबधबा आता वर्षभर वाहत राहण्याची व्यवस्था सुरू केली आहे. लवकरच किल्ल्याभोवती रात्री पर्यटकांना राहताही येणार आहे.
तरुण मंडळींना ॲडव्हेंचर स्पोर्ट्स, वेगवेगळ्या प्रकारच्या खेळाच्या इक्विपमेंट्स या ठेवलेल्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी झीप लाईन आपण देत आहोत इथे, जी 630 मीटरची आहे. म्हणजे महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी, भारतातली 2 नंबर मोठी, सेकंड लॉंगेस्ट झीप लाईन आपल्या Naldurg येथे होत आहे.
किल्ल्यात 2 वर्षात स्वच्छतेची कामं मोठ्या प्रमाणात झाली आहेत. पाणी महालात प्रकाश व्यवस्था आहे. 10 तोफा एकत्रित करून व्यवस्थित लावण्यात आल्या आहेत. तोफांभोवती बागा तयार केल्या आहेत. पर्यटकांसाठी पाणी आहे, स्वच्छतागृहही आहे.
बारादरी वाटरफॉल, फिर रानी का किला है वहाँ पे, फिर ये मस्जिद जो एंट्रेंस गेट है, वो सब यहाँ की बहुत बड़ी खासियत है. मैंने महाराष्ट्र में घूमी हूँ, पर इससे बड़ा किला मैंने इतना बोलते ना न्यूली बना है, तो मेरे को बहुत अच्छा लग रहा है देख के.
मी हैदराबादला चाललो होतो, जाताना बोर्ड वाचला की पर्यटन स्थळ किल्ल्याचं आहे म्हणून पाहायला आलो. महाराष्ट्रातल्या इतर किल्ल्यांच्या पेक्षा या किल्ल्याची बरीच परिस्थिती चांगली होती. लोकांनी जरूर इथं किल्ला पाहायला यावं असं हे स्थळ विकसित होते.
हायवे शेजारी असलेल्या या किल्ल्याकडे आतापर्यंत कधीच नजर जायची नाही, पण आता हा किल्ला पुन्हा गजबजू लागलाय. महाराष्ट्रातल्या 370 किल्ल्यांचाही असाच कायापालट होऊ शकतो. कॅमेरामन निलेश शेवाळेसह राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, Naldurg, Osmanabad.